क्वार्टर फायनल या मैदानातला सुटला. एक सुट्टीला गणला, बाहेर गेला, तो गणला, त्याच्यामुळे दुसरा शेजारचाही गणला. दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडे आड्या आला आता चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर रुबाब आणि कन्हैयाचं निर्वाद वर्चस्व.
या चला, गाड्या सोडाय गेले, मधनं पळणार, मागे यायचंय, मागे या ठिकाणी लगेच फायनलचा फेरा सुटतोय. या चला, गाड्या सोडाय गेले, बाहेर या. आणि निकाली निशाणी पंच लगेच या ठिकाणी फायनलचा फेरा लावून घ्यायचा आहे. घ्या चला, फायनलचा फेरा लगेच माग लावून घ्या.
वळवा, फायनल वळवायचंय. गोयाबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला गोयाबा केसरी आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज होतोय. एक नंबर तासावरती गाड्या जय बाळवा प्रसन्न विशाल बाळू मोरे कैलासवासी पिस्टन 8406 वजीर आणि येडा. दोन नंबर तासावरती गाड्या धुळवा प्रसन्न खंडोबा प्रसन्न अर्जुन प्यास क्लब इटकी दिघंची यांचा आदत किंग अर्जुन आणि सोनिया. तीन नंबर तासावरती गाड्या खंडोबा प्रसन्न स्वाती पंजाबराव चव्हाण इटकी यांचा वेगाचा शेवट आदत किंग सुंदर आणि शिट्टी. चार नंबर तासावरती गाड्या खाजा शेख वेळापूर व्यापारी यांचा आदत किंग सुंदर आणि पेडा. तास क्रमांक 5 वरती गाड्या ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गाचे सिकंदर व्यान्स क्लब रहिमापूर दहिवडीकरां.